amravatiत महायुतीच्या वतीनं जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा. नमस्कार, मी राम बिडकर, सत्ता शासन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात महायुती संदर्भातील ठळक घडामोडी. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या वतीने अमरावतीमध्ये कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात झाली असून मात्र शहरात असूनही प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी मेळाव्याकडे पाठ फिरवली आहे. महायुतीचे घटक पक्ष म्हणून भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आमदार रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यासह घटक पक्षातील कार्यकर्ते व नेते उपस्थित होते. अमरावती निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचा उमेदवार कोण याविषयी कार्यकर्ते व नेते आपले मत मांडणार आहेत. मेळाव्याला युवा स्वाभिमानकडून आमदार रवी राणा, भाजपकडून आमदार प्रवीण पोटे, शिंदे गट, माजी आमदार अभिजित अडसूळ, राष्ट्रवादी अजित पवार गट, संजय खोडके, प्रहारकडून पवन वसूसह 15 पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. सत्ता शासन न्यूजसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक शुभम मेसराम, अमरावती.
त्याप्रमाणे बच्चूभाऊंचे प्रतिनिधी मंगेश देशमुख त्यांनी भाषण केलं. मुन्ना वसू महाराज होते आणि बच्चूभाऊंचा हा निरोप आला होता, जे आयोजन प्रवीण पोटे पाटील यांनी केलं की ते दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे या मेळाव्याला येऊ शकत नाही, परंतु आम्ही या महायुतीचे घटक आहोत आणि महासंकल्प जो पूर्ण करायचा आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता, त्यासाठी आम्ही बांधील आहोत. शिवाय जास्तीची माहिती
बैठक पडली, मात्र यामध्ये आपण थेट उमेदवारी मागितली शिंदे गटाला अमरावती लोकसभा मागणी केली, काय सांगणार?
या ठिकाणी गेले 5 ते 6 टर्म आपण पाहिलं शिवसेनेचा या ठिकाणी खासदार राहिलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारी मागणं काही वावगं नाही. माननीय खासदार आनंदराव अडसूळ साहेबसुद्धा गेले 10 वर्षे या ठिकाणी खासदार म्हणून राहिलेत आणि यावेळीसुद्धा फक्त निसटता पराभव 30,000 झाला होता. परंतु यावेळीचं जर वातावरण पाहिलं, यावेळीचे जर सर्वे पाहिले ते नक्कीच आजच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसलं असेल, सर्व पक्षीय लोकांची एकच मागणी आहे की त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी उमेदवार असावा आणि नक्कीच शिवसेना म्हणून त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे. आनंदराव अडसूळ असतील किंवा मी स्वतः असेल, त्या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार असेल हे या ठिकाणी सांगण्यात आले.
खासदार नवनीत राणाला महायुतीमध्ये उमेदवारी मिळाली तर तुम्ही काम करणार का?
मी आधीच सांगतो, त्या ठिकाणी एका ठिकाणी बोललं जातं फिरसे मोदी सरकार आकडा 400 के पार, आणि 400 पार जर आकडा आणायचा असेल तर नक्कीच त्या ठिकाणी उमेदवार बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि नक्कीच त्या ठिकाणी हा उमेदवार बदलला जाईल आणि शिवसेनेला या ठिकाणी तिकीट दिले जाईल, हे मला अजिबात त्यामध्ये शंका नाही.
भाऊ, मला सांगा की बच्चू कडूंनी या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली.